आता विचारपूस केली तुम्ही, अ, काय सध्याची प- परिस्थिती आहे?
बंद करा ना.
हाके साहेबांची आणि वाघमारे साहेबांची दोघांची तपासणी माझी टीम आणि मी स्वतः केलेला आहे. आता दोघांचंही ब्लड प्रेशर चांगला आहे. थोडंसं शुगरचं प्रमाण म्हणजे पाण्याचं प्रमाण कमी झाल्यामुळे चक्रा त्यांना उठून ते बसलं तर येतात. त्याच्यासाठी आम्ही त्यांना विनंती केली पाणी घ्या किंवा आम्हाला सलाईन लावायसाठी. सलाईन नाही म्हणून ते नकार दिलेले आहेत. आमच्या उपचार घेण्यासाठी नकार दिलेले आहेत. तरी त्यांना विनंती हे केले की मला जीव महत्त्वाचा आहे, हा त्याच्यासाठी माझ्या वैद्यकीय पथकाला मदत करा म्हणून मी दोघांनाही, वाघमारे साहेबांनाही आणि हाके साहेबांनाही विनंती केलेली आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.